आज आपण पॅन्टची कटिंग करणार आहोत. एकदम साधी पंजाबी पॅन्ट आहे आणि आपण ही चार पदरी फोल्ड करून घेतलेली आहे आणि आपण आता ही उंचीसाठी आपण माप टाकणार आहोत. तर तुम्हाला नेफ्यासाठी सात इंच सोडायचं आहे. आलेल्या उंचीमधून तुम्हाला नेफ्यासाठी सात इंच बाद करायचा आहे. तर पाहू शकता आपली उंची आहे एकोणचाळीस इंच, तर आपण त्यामध्ये तीन इंच ॲड करणार आहोत, कारण मार्जिन विथ खालची जी पट्टी आहे दीड दीड असे तीन इंच आपण एक्स्ट्रा ठेवणार आहोत. उंचीच्या दीड इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे. परफेक्ट असं दीड दीड इंच ठेवलेलं आहे. तुमची कोणतीही उंची येऊ, अडतीस येऊ, चाळीस येऊ, त्यामध्ये दीड इंच तुम्हाला एक्स्ट्रा प्लस करायचा आहे. म्हणजे तुमची पॅन्ट आहे तेवढी मापाला परफेक्ट अशी बसणार आहे. आणि बॉ मी बॉटम ठेवलेला आहे आठ इंच तयार, कारण सध्या फॅशन आहे मोठ्या बॉटम घालण्याची, तर आपण आठ इंच हा बॉटम ठेवलेला आहे परफेक्ट. आणि हे आपण दीड दीड इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेली आहे. आता आपण आलेल्या पूर्ण कपड्यामध्ये आता आपण हे मॅनीमध्ये टाकणार आहोत. आठ इंचावर मी खून केलेली आहे मॅनीसाठी, ही आठ इंचावर खून करून घेतलेली आहे. आणि आपण हे क्रॉस पकडायचं आहे. आता आपण ही परफेक्ट अगोदर शिलाई मार्जिन आपली जिथून शिलाई येणार आहे तिथून आपण ही शिलाई अशी परफेक्ट त्याच रेषावर शिलाई मारणार आहोत आणि दीड इंच आपण एक्स्ट्रा सोडणार आहोत. तर आपण नऊ इंच सोडायचं आहे मॅनीसाठी, एक इंच आपण यामध्ये सोडलेला आहे. आणि तर आपण आता कटिंग करताना मात्र दीड इंच आपल्याला एक्स्ट्रा कट करायचे आहे. एकदम सोपी पद्धत आहे पॅन्ट कट करण्याची. तर आपण हे दीड इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे. आणि आपल्या क्लासचा आजचा आहे सहावा दिवस, तर आज आपले सहावा दिवस पूर्ण झालेला आहे. आणि एकदम परफेक्ट अशी तुम्हाला मी पॅन्टची कटिंग शिकवत आहे, कारण जेणेकरून तुम्हाला सोप्यात सोपं करता येईल असं मी ठेवलेली आहे. उंचीमध्ये तीन इंच ॲड केलेला आहे आणि पूर्ण उंचीमध्ये आपण नेफ्यासाठी सात इंच कट करूनच उंची टाकलेली आहे. तर आपण नऊ इंच हा नेफा ठेवणार आहोत, म्हणजे बरोबर आपला सात इंच येणार आहे. तर अशी ही कटिंग आहे. आणि आपल्याला म्हणजे वरच्या टॉपसाठी कपडा कमी आहे, त्यासाठी आपण ह्या ज्या क्रॉसमध्ये ज्या पट्ट्या निघलेल्या आहेत त्यामध्येच आपण वरची नेफा काढणार आहोत.
तर मी हा फक्त कापून घेणार आहे आणि नंतर एकाला एक जोडूनच नंतर परफेक्ट असं माप न नऊ इंचाचं तयार करून घेणार आहे. तर आपण हे पाहू शकता, एकदम सोपी पद्धत आहे, जेणेकरून सगळ्याला समजेल अशीच आहे. मी पूर्ण कपडा ठेवून दिलेला आहे. नंतर मी मला जेवढा नेफा पाहिजे आहे तेवढा मी नंतर ठेवणार आहे कट करून. तर आपण ही अशी नेफा कट करून घेणार आहोत आणि हा जो उरलेला कपडा आहे हा मी बाहीसाठी वापरणार आहे, कारण वरचा टॉपसुद्धा व्हाईटच आहे आणि टॉपसाठी बाही छोटी आलेली आहे, पण मला मोठी बाही करायची आहे. त्याच्यासाठी मी हा जो कपडा उरलेला आहे साईडचा तो मी बाहीसाठी वापरणार आहे. आणि सेम कपडा आहे पॅन्ट आणि टॉपचा. तर मी लांब बाहीसाठी हा कपडा वापरणार आहे आणि मी हे नंतर एकाला एक जोडून याचा मी नेफा तयार करणार आहे. आणि हे कमी जास्त झालेलं आहे ते कट न करता आपण जोडूनच नंतर आपण नेफा तयार करणार आहोत. परफेक्ट व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं. आणि आजचा आपला सहा दिवस पूर्ण झालेले आहे. सहाव्या दिवशी आपण सोप्यात सोपी पॅन्टची कटिंग सांगितलेली आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे मात्र विसरायचं नाही.